शहरातील हॉटेल व्यावसायिक दुकानदार यांना आपल्या दुकान आणि हॉटेलसमोर डस्टबिन ठेवण्याची सक्ती असून डस्टबिन न ठेवल्यास कडक कारवाई करण्यात येणार असून प्लॅस्टिक बाबतही कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली.
स्वच्छतेवर अधिक भर देऊन या संदर्भात सदैव कार्यशील राहून लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी तत्पर आणि कृतिशील असणारे रवी पवार यांनी सोलापूर महापालिकेचा अतिरिक्त आयुक्त म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर लागलीच सोलापूर शहर आणि परिसर कचरामुक्त करून शहर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यास प्राधान्य दिलं. सध्या सोलापूर शहर परिसरात सर्वत्र मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम सुरू असून ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा आणि आजोरा उचलून शहर परिसर चकाचक करण्यावर भर दिला जात आहे. कर्मचारी आणि अधिकारी वर्ग देखील मोठ्या उत्साहात आणि मनापासून या स्वच्छता अभियानात सहभागी झाले असून याचे चांगले परिणाम समोर आले आहेत. एवढ्या चांगल्या पद्धतीनं स्वच्छता होऊन शहर धूळमुक्त होऊ लागल्यानं शहरवासियांमधून मोठ्या प्रमाणात याचं स्वागत करण्यात येऊन समाधान व्यक्त केलं जात आहे. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी शहर स्वच्छतेला प्राधान्य देत आपल्या कार्याचा ठसा उमटवला असून जनतेत स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यासाठी त्यांनी विविध उपाययोजनांवर भर दिला आहे. याचाच एक भाग म्हणून आता पुढील पाऊल म्हणून रस्त्यावर कचरा टाकणाऱ्याला 150 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. रस्ता म्हणजे डस्टबिन नाही हे प्रत्येकानं ध्यानात घेऊन रस्त्यावर कचरा होऊ नये या दृष्टीनं स्वच्छता राखण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असं अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी म्हटलं आहे.
सोलापूर महानगरपालिका हद्दीमधील ज्या आस्थापना आहेत, मग त्यामध्ये व्यावसायिक दुकानं असतील, टपऱ्या असतील, चहाचे ठेले असतील, हातगाडे असतील किंवा मोठ्या इंडस्ट्री असतील, तर यांच्या बाबतीमध्ये आता उद्या आम्ही एक नोटिफिकेशन काढलेलं आहे मान्य आयुक्त यांच्या आदेशानं. तर याच्यामध्ये प्रत्येक दुकानदाराने आपल्या दुकानासमोर एक डस्टबिन ठेवणं आवश्यक आहे आणि त्याच्याकडे जे गिऱ्हाईक येणार आहे त्याच्या जे काही रॅपर्स असतील किंवा जे काही चहाचे कप असतील किंवा सिंगल यूज प्लास्टिक असेल जे ते यूज करतात, तर ते त्यांनी रस्त्यावर न टाकता दुकानच्या समोर असलेल्या डस्टबिनमध्येच टाकलं पाहिजे. जर दुकानातला कचरा जर त्यांनी रोजच्या रोज झाडून काढून जर तो रस्त्यावर टाकलेला दिसला तर त्यांना सुरुवातीला 150 रुपये फाईन होईल आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांना 5,000पर्यंत आम्ही फाईन करणार आहे. त्यामुळं सर्व माझी या व्यावसायिक आस्थापनांना विनंती आहे की कमीत कमी एक डस्टबिन आणि ज्यांच्याकडे हॉटेल्स वगैरे आहेत, ज्यांच्याकडे ओला कचरा निर्माण होतो त्यांनी 2 डस्टबिन ठेवणं बंधनकारक आहे.
शहरातील चहा टपरी, हॉटेल व्यावसायिकांना आता डस्टबिन ठेवणं सक्तीचं करण्यात येणार असून त्यांच्या टपरी अथवा हॉटेलसमोर कचरा दिसल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे आता सोलापुरातील प्रत्येक मार्गावर 100% घंटागाड्या धावणार आहेत. विनाकारण रस्त्यावर अथवा आपल्या परिसरात कचरा टाकून परिसर अस्वच्छ करणाऱ्यांवर करडी नजर राहणार आहे.
प्लॅस्टिकमुक्त शहराच्या दृष्टीनंही आता ठोस पावलं उचलली जाणार असून प्लॅस्टिक विकणाऱ्याला आणि ते घेणाऱ्यांनाही तब्बल 5,000चा दंड ठोठावण्यात येणार आहे. विनाकारण अनावश्यक प्लॅस्टिकचा मोठ्या प्रमाणात वापर होत असल्यानं याचा खूप मोठा परिणाम पर्यावरणावर होताना दिसत आहे. सोलापूर शहर आणि परिसरात स्वच्छता राहावी तसंच नागरिकांनीही याबाबत जागरूकता बाळगणं हा मुख्य उद्देश असून यासाठी सोलापूर शहरवासियांचं सहकार्य अपेक्षित असल्याचं अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी म्हटलं आहे.
तर 75 मायक्रॉनच्या पुढचे जे काही सिंगल यूज प्लॅस्टिक आहे, जे फूड आयटम्स आहेत त्यांचे जे पॅकिंग सोडून, तर अशा थैल्या असतील किंवा चमचे असतील किंवा वाट्या असतील जे प्लॅस्टिकचे वापरतो आपण, तर त्याला 100% बंदी आहे. आणि असं जो विक्री करतोय किंवा जो वापरतोय असं आढळल्यास अशा सर्व यूज धारकांना एका वेळी पहिल्या वेळेस 5,000 रुपये दंड आहे. जर तो सेम दुकानदार असेल किंवा व्यक्ती असेल, दुसऱ्या वेळेस तो हा गुन्हा करताना सापडला तर त्याला आपण 10,000 रुपये दंड करणार आहेत कायद्यानुसार. तिसऱ्या वेळेस 25,000 रुपये दंड अधिक त्याच्यावरती गुन्हा देखील दाखल होईल आणि त्याला तो नॉन बेलेबल असेल, त्याला 7 वर्षाची शिक्षा देखील आहे. त्यामुळं प्लास्टिकच्या बाबतीमध्ये सोलापूर महापालिका त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासन हे अत्यंत संवेदनशील आहे आणि प्लॅस्टिकचा भस्मासूर जो आहे हा कमी करण्यासाठी शहरातलं प्लॅस्टिक आता 100% बंद करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे अशी मी विनंती करतो.
रात्रीच्या वेळी शहर परिसरात साफसफाई करण्यावर भर राहणार असून रोजच्या रोज कचरा गोळा करणं यासाठी मक्तेदारांनाही स्पष्ट आदेश आणि कडक सूचना देण्यात आल्या आहेत. अन्यथा त्यांच्यावरही कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. सोलापूर शहर आणि परिसर हा कचरामुक्त, धूळमुक्त आणि प्लॅस्टिकमुक्त करण्यासाठी अधिकाधिक उपाययोजना करण्यात येणार असून नागरिकांनी पालिका प्रशासनाला सहकार्य करून आपलं घर, आपला परिसर आणि आपलं शहर स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी मनापासून प्रयत्न करावेत असं आवाहन अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केलं आहे.